सकाळी सकाळी वातावरण बघा किती छान आहे. आज आहे ना आमच्याकडं खूप धुकं आलेलं आहे, त्यामुळं वातावरण बघा कसं झालं आहे. हाय हॅलो नमस्कार, Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे.
तर माझ्या पाठीमागे बघू शकता.
धुकं तुम्ही किती धुकं आलेलं आहे, काहीच दिसत नाही बाहेरचं, म्हणजे समोरचं काहीच दिसत नाही, इतकं धुकं आलेलं आहे. बघा खूप असं धुकं आलं आहे, पाऊस उघडून गेला आणि धुकं खूप आलं आहे.
तर सूर्य बघा कसं दिसतोय,
आणि सूर्य बघा कसा दिसतोय, बघितलं ना की इतकं म्हणजे धुकं आहे.
वातावरण बघा कसं.
इथं पहा दारासमोर मी किती छान झाडं लावलेले, इतके भारी झाले ना पावसाने ना, खूप छान झाले आणि फुटले पण खूप भारी. तर एक कोरपड लावलेली आहे एका डब्यामध्ये, एका डब्यात चिनी म्हणजे चिनी गुलाबाचं फुल लावलेलं आहे, झाड लावलेलं आहे, त्याला पण छान असं फुल आलेलं आहे. जास्वंदीचे झाड लावलेले आहे बाकीचे, खूप छान असे फुटलेले बघा. काडक्यास लावल्या होत्या मी, पण भारी फुटले ना, खूप छान झाले, असे हिरवे हिरवेगार झाले, खूप भारी वाटतात हे झाडं.
सर्व आवरले, आता मळ्यात जायचं आहे. तर इथं आमचे काका आहे, ते काय करताय बघा, मी तुम्हाला दाखवते. ते वेल्डिंग करताय, दरवाजा बसवायचा आहे आम्हाला पुढच्या किचनमध्ये, तर त्याचं वेल्डिंग करता येते, ते तुम्हाला दाखवते मी.
ऊन आला आता तरे द्यावा. हा शेळ्या सोडावं लागत असतील ना तुम्हाला. तर हे बघा इथं आली मी, मिरच्या निंदायच्या आहे मला, गवत तर खूप झालं यामध्ये. आणि हे बघा डिंगऱ्याचं झाड, तुम्ही बघितलं नसेल ना तर तुम्हाला दाखवते बघा, अशा कलरचे फुलं येतात त्याला. आणि हे बघा इथं डिंगरी आलेली आहे, पण आहे ना पावसामुळे त्याच्यावर थोडेसे कीटकनाशक कीटक पडले, म्हणजे किडे असे खराब झाले त्या, त्याला ना आता <coughs> फवारणी द्यावं लागेल एखादी. आणि इकडं आहे ना हे आंबाड्याचं झाड, आपण जी मार्केटमधून आंबाड्याची भाजी आणतो ना त्याचं झाड लावलेलं होतं मी, बघा किती छान झालं. आणि गवत बघा, इतकं गवत आहे, आता हे गवत कधी काढून होईल माझ्याकडून. तर चला एकटी किती काढील ते बघते आता किती होतं आज. तर चला गवत काढून झालं का मग मी बोलते परत तुमच्याशी. हे बघा दोन साऱ्या निंदून झाल्या आहे, पण ऊन इतकं ऊन आहे ना तर बरं. तर मी आता आहे ना थोडीशी लिंबाच्या झाडाखाली आली पाणी पिण्यासाठी. तर एवढ्या सकाळपासून आता 2 वाजले, 2 वाजेपर्यंत 2च साऱ्या झाल्या माझ्याकडून, इकडं 2 राहिले, बघू आता किती होतं संध्याकाळपर्यंत होतं का काय. लांब आहे इकडं रस्त्यापासून विहिरीपर्यंत बरंच लांब आहे. तर 2 साऱ्या झाल्या आहे. मिरच्या बघा किती छान दिसत आहे ना, लहान मोठ्या लहान मोठ्या झाल्या आहे, पण काही हरकत नाही, होतील त्या चांगल्या. त्याला आता एक फवारणी द्यावा लागेल, फवारणी दिल्यानंतर त्या चांगल्या होतील मिरच्या. तर चला आता मी ना राहिलेल्या मिरच्या खुरपून घेते, तर कामात काम नको निघायला काही नाही तर आज होऊन जातील. तर चला
विराज दवाखान्यात गेला होता इंजेक्शन घ्यायला, त्याला बरं वाटत नव्हतं.
इंजेक्शन दिलं.
करवा डॉक्टरकडं.
निघत ना थोडं.
कशाला तोडतं, किती गवत आहे, गाईचं भागायचं नाही का, एवढं गवत आहे.
काही सकाळचं नाही काही. एक काम करा ना, मग आता जेवढं होईल तेवढं टाकून पहा. जर का मग नाही झालं तर मग मी तोडून ठेवेन.
तू कशाला तोडितो, तुला बरं नाही ना. तर चला आता आम्ही गवत गोळा करीतो. आम्ही गवत गोळा करतो ना गाईसाठी. आवले मुंग्या आहे तिथं, ते मुंग्या आहे ना, ते गवतच काढू दे ना, नीट हलू नको.
राऊंड अप मारावं लागेल तिथं.
हा लगे, अरे इतक्या हातापायावर चढल्या म्हणलं आता ते जागा सोडून दे.
काही गोतडू बितोडा नसेल आणि.
तर चला आता पटपट सर्व गवत गोळा करून घेतो. आणि कामात काम मी तुम्हाला म्हटलेच होते, कामात काम निघाल. तर आज आमचं दुसरं काम निघालं आहे, कांद्याला औषध मारायचं आहे. तर आता आम्ही ना गवत गोळा करून कांद्याला औषध मारण्यासाठी जाणार आहे. पण सुरुवातीला आहे ना गाईंना खायला करावं लागेल ना, तर गाईंसाठी गवत गोळा करून ठेवते. विराज पण आजारी आहे, त्याच्यामुळं त्याला पण तेवढंच हलकं होईल ना काम, त्यामुळं. तर चला.
गंज गवत गोळा करून झालंय. आता आमचं आहे ना कामात काम दुसरं काम निघालंय, कारण आम्हाला आता आहे ना कांद्याला औषध मारायला जायचं आहे. त्यामुळे ना आता एवढ्या मिरच्या राहिल्या ना 2-3 सऱ्या त्या बंद केल्या आहे निंदायच्या. आणि आता आहे ना वावरात चाललो आहे आम्ही कांद्याच्या तणनाशक सॉरी तणनाशक नाही तर औषधाचं नाव नाही माहिती, पण औषध मारायचं आहे कांद्यासाठी. कांदे थोडे खराब झाले ना त्यामुळं. तर चला आता आपण जाऊ घरी, चहा वगैरे घेऊ आणि मग परत दुसऱ्या मळ्यात जाऊ.
आता ते कालच काढून ठेवायला लावले मला दह्यात.
एवढं गंज आहे गवताचं, हे बघा एवढं गवत घेतलंय मी. आता गाईंना काय मका वगैरे कापायची गरज नाही, गिन्नी गवत बी एवढं दोन्ही म्हशींना होऊन जाईल. एक गाय तर किती खाती, 2 म्हशी आणि एक गाय आहे आमची. तर चला आता आम्ही घरी चाललो आहे. यानंतर आता आम्ही मळ्यात जाणार कांद्याला. तर आता आम्ही इथं आलो आहे, कांद्याला औषध मारायचं आहे, फवारणी करायची आहे. तर कांदे ना पिवळे पडू राहिले, म्हणजे ते सडू राहिले. तर तुम्हाला मी दाखवते बुरशी आलेली कांद्याला. तर हे बघा अशा प्रकारे आहे ना कांदा खराब होऊ राहिला. तर त्याला आहे ना बुरशीनाशक अशा औषध फवारणी करायची औषधाची. तर ट्रायको म्हणून ना हो, तर ट्रायको म्हणून औषध आहे ते फवारायचं आहे. तर इतकं म्हणजे एवढं वावर आहे, आम्ही मागं कांदे लावले ना तर ते तेवढ्यावर पण तेवढ्या कांद्यावर आहे ना फवारणी करायची आहे. तर आता आम्ही आलो आहे फवारणी करायला. गवत पण झालंय, तण पण झालंय कांद्यामध्ये, गोल पण मारावं लागल.
आधी आता हे ट्रायको मारून घेतो, त्यानंतर गोल मारतो. आता या बघा, या ड्रममध्ये आम्ही ना औषध तयार करेल ते ट्रायकोचं. 2-3 औषधं मिक्स आहे, त्याच्यामध्ये ताक पण आहे.
ग्रो टाकलेले, ग्रो ग्रो.
हां, तर ग्रो औषध टाकलेलं आहे त्यामध्ये. आता ह्या ड्रममधून औषध घ्यायचं, किती घ्यायचं एका पंपाला?
अर्धा लिटर.
एका पंपाला अर्धा लिटर घ्यायचं आणि त्याची फवारणी करायची. तर बघा हा पंप आहे आमचा. तर ह्या पंपाने फवारणी करणार आहे आम्ही. आणि एक हा आहे चार्जिंगचा. तर 2 पंप आहे, दोन्ही भरून घ्यायचे. मी नाही मारणार आहे. <coughs> तर संध्याकाळच्या वेळेसच हे औषध मारावं लागत असतं. तर हे बघा अशा प्रकारे फवारणी करायची असती. तर तोपर्यंत चला मी हा पंप आहे ना भरून ठेवते. अगोदर औषध काढते. तर हा आहे ना अर्धा लिटरचा तांब्या आहे, तर एवढा तांब्या भरून आम्ही म्हणजे औषधासाठीच केलेला आहे, तर एवढा भरून काढायचा. याला कॉक आहे ना, कॉक सिस्टीम आहे. हे बघा अशा प्रकारचं औषध आहे हे ट्रायको म्हणून. कांदे ना पावसाने खूप खराब झाले, असे पिचकल्यासारखे म्हणजे असे सडल्यासारखे वाटतंय ना, बुरशी आलेली त्यांना. तर त्यामुळे ना आता आम्ही तर हे बघा एवढा तांब्या भरून घेतलाय मी. आता सुरुवात आधी अगोदर आहे ना पंप भरती. थोडंसं पाणी टाकते त्यामध्ये, म्हणजे जे तांब्यातला. हे बघा 6:45 वाजले, तरी पण अजून औषध मारायचं काम चालू आहे. थोडंसं अंधार पडायला लागलाय आता, दिवस माळवला आहे. तर हे बघा, तर मी इथूनच इथं ड्रम भरलेला आहे पाण्याचा, इथूनच औषध भरून देते. तर तिकडं ते मारताय.
तर अजून एक पंप आहे. कांद्याची पात घेण्यासाठी आली आहे. अंधार खूप आहे पण कांद्याची भाजी खायची आहे, तर त्यासाठी ना मी कांद्याची पात घेण्यासाठी आली आहे. मस्त अशी छान पात आहे इथं. मी थोडेसे कांद्याचं रोप उरलं होतं ना, ते लावलं होतं इथं, तर भारी कांदे आले ना, तर मग थोडीशी ना भाजी घेऊन जाते <coughs> घरी. तर दांडाचे कांदे भारी आहे. तर हे बघा अशी अशी पात आहे ना कांद्याची, तर घेऊन चालली मी घरी. तर बघा घरी आलोय आम्ही, मस्त अशी कांद्याची भाजी केली आहे, बाजरीच्या भाकरी. या तुम्ही पण जेवायला. इथं विराज करतोय अभ्यास, मस्त असा अभ्यास करतोय मोकळ्या वातावरणात.
हाय.
वजन जास्त झालं, जेवण कमी कर म्हणे, संध्याकाळी जेवण नको करत जाऊ. खरंच वजन झालं का माझं? जाड झाली का?
नाही ग बाई, <laughs> काही पण.
लय जाड झाली.
तर आहे ना आज आहे ना आम्ही खूप थकलो बाई. एका मिरच्या बी निंदल्या नाही, मिरच्याचं काम निंदायचं पूर्ण झालं नाही, औषध मारायचं काम पूर्ण झालं नाही, औषध मारायचं अर्धच झालं आणि मिरच्या निंदायचं पण काम अर्धच झालं. दोन्ही काम कामात काम झाले पण दोन्ही अर्धे अर्धेच झाले. तर चला आता आहे ना कांद्याची भाजी आणली मस्त, दीदीनी भाकरी केल्या, कांद्याची भाजी पण तिनंच केली आहे दीदीनी. तर आता जेवायचं आहे आम्हाला.
आम्ही भाजी कशी केली?
भाजीचा वास तर खूप छान येत होता रे, भारी भाजी बनवली दीदीनी. तर चला तुम्ही पण या जेवायला, कांद्याची भाजी आणि बाजरीची भाकर खायला. व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर कमेंट केली ना मला पण उत्साह येतो व्हिडिओ बनवायला, त्यामुळे तुम्ही कमेंट करा.
ए.
व्हिडिओची एंडिंग इथंच करते. धन्यवाद.